जय महाराष्ट्र. मी पत्रकार सचिन सुभाष Rane जुचंद्र. आज आपण आलो परेरा येथे, परेरा नगर इथे. इथे बघा, या धोकादायक स्थितीमध्ये गटाराचं झाकण आहे, पाहू शकता तुम्ही. याच्यामध्ये कोण एका लहान मुलाला पण जखम झाली होती, इजा झाली होती. तर इथे आलो आहे, आपण पाहू शकता गटाराच्या झाकणाला गटाराच्या झाकणाला असे दगड लावून ठेवले का तर कोणी याच्यावरून चाललं नाही पाहिजे. पण अशी या धोकादायक स्थितीमध्ये झाकण आहे, पाहू शकता. तर याच्याकडे प्रशासनाने लक्ष दिलं पाहिजे. पाहू शकता आपण याच्या समोर आहे, याच्या समोरच हे आहे, पाहू शकता गटाराचं झाकण. पण अतिशय धोकादायक स्थितीमध्ये आहे, बघू पाहू शकता. एखादा एखादा पाय पडला तर परत कोणतरी आतमध्ये जाईल, पाहू शकता. तर आधी अजून कोणाला इजा होण्याच्या आधी ते गटाराचं झाकण बदलण्यात यावं. एरिया पाहून घ्या, एरिया पाहून घ्या. ए बच्चा गिरा था इधर ना, कोई गिरा था इधर, पाहू शकता. हे बाजूला म्हणणं असं आहे की पडलं होतं कोणतरी मुलगा. ते गटाराचं झाकण त्वरित करण्यात यावं. पत्रकार सचिन सुभाष Rane जुचंद्र, परेरा नगर इथे आपण आहे, मार्गरेट्स याच्या इथेच आहे आपण. ते त्वरित करण्यात यावं. वॉर्ड नंबर एकशे पंधरा इथे एरिया पाहून घ्या, एरिया पाहून घ्या, याच्या समोरच आहे. धन्यवाद. जय महाराष्ट्र. आणि गटाराची झाकणं कृपया अशी अशा अवस्थेत ठेवू नका किंवा नागरिकांना इजा होईल, ते जरा बघा काळजीपूर्वक. जय महाराष्ट्र.